हो राहो आता काही दिवसात तुमचे पेपर संपल मग तुमची शाळा पूर्ण होईल मग तुम्ही सगळे आप आपल्या ठिकाणी जासान पण जे मित्र तुमच्या वर्गात बनले ते मित्र तुमच्या जिंदगीत कधीच बनणार नाही आयुष्यात तुम्ही लय पैसे कमवसाल पण हे दिवस तुम्हाला कोटी रुपये देऊन बी भेटणार नाही सर मी किती मोठा झालो ना तरी तुम्हाला विसरणार नाही बाळा हो तुमची शाळा पूर्ण झाल्यावर आयुष्य तुमची परीक्षा घ्यायला सुरुवात करन कधी तुम्हाला पाडन कधी तुम्हाला रडवण कधी तुम्हाला हसवण कधी तुमच्या वयापेक्षा जास्त दुःख देईन आणि हो, या सुखा दुखाच्या खेळात तुम्ही मला विसरून जासा नाही सर असं कधीच नाही म्हणा बाळा हो वेळेबरोबर तुम्हाला बी बदलणं पडेल पण आयुष्यात कधी शाळेतला मी तर दिसला ना त्याला भेटा त्याला बोला कारण हे आयुष्य कधी संपल कोणाला माहित नाही माया कुणकि चुकला असेल मी एखादी गोष्ट कोणाला वाईट वाटली असेल तर मला गुरु समजून माफ करा गुरुचं कर्तव्य राहत आपल्या विद्यार्थ्यांना शिकवायचं या समाजात आई वाटल्यानंतर गुरुचा असा व्यक्ती आहे ज्याला वाटतं आपल्या विद्यार्थ्यांना आपल्यापेक्षा पण मोठं व्हावं गुरु रस्त्यासारखा राहतो स्वतः कुठं जाती पण विद्यार्थ्याला त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचवतो मयाकुंक चुकला असेल तर मला माफ करा आणि तुमच्या येणाऱ्या भविष्यासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा